कथा ऐकण्यासाठी प्रथम श्लोक घेतला तो म्हणजे गुरुर् ब्रह्मा. गुरु केलाय का हे फार महत्वाचं आहे. हात वर करा बरं की किती मायमाऊल्यांनी गुरु केलाय किंवा तुळशीमाळ ग्रहण केली. मायमाऊल्या असतील, पुरुष मंडळी असेल, अगदी हात वर करा, हात मोडलेला नाही आपला. केलाय बरं, बाकीच्यांनी का नाही केलाय? चालतं का? नाही ना? बरं, एक छोटासा दृष्टांत सांगतो. गावामध्ये भटकं कुत्रं आहे, गावामध्ये भटकं कुत्रं आहे. कदाचित समजलं त्यांना समजेल. ते गावात फिरणारं भटकं कुत्रं, त्याच्या गळ्यामध्ये पट्टा नाही, त्याच्या गळ्यात बेल्ट नाही, त्याला कोणीही येत आहे, दगड मारताय, हाकलतंय, ते गटारीत बसतंय, नाल्यात बसतंय, घाण खातंय, शेण खातंय. समजतंय ना? ते शेण खातंय, त्याच्या गळ्यात पट्टा नाही, त्याला कोणी मालक नाही. त्याच्या हातात जर मालकाच्या हातात त्या कुत्र्याची दोरी असती तर ते काय झालं असतं? VIP कुत्रं झालं असतं. त्याची ट्रीटमेंट कशी झाली असती? त्याला कार्निवलचं पेडिग्री खायला भेटलं असतं, त्याला पेडिग्री कंपनीचे बिस्किटं खायला भेटले असते, त्याला सकाळ संध्याकाळ टॉनिक, इंजेक्शन, औषध पाणी त्याचं झालं असतं. का? जर त्याच्या गळ्यात पट्टा असता तर, त्याच्या गळ्यातली दोरी त्याच्या मालकाच्या हातात असती तर. मग ज्याच्या गळ्यामध्ये पट्टा आहे त्याच्या हाताची दोरी, त्याच्या गळ्याची दोरी मालकाकडे, आणि ज्याच्या गळ्यात नाहीये त्याची दोरी, त्याची दोरी कोणाकडे? त्याची दोरी दारूच्या अड्ड्यावर आहे, त्याची दोरी जुवा, जुगार, पैसा, व्यसन, अधोगामी मार्ग, व्याभिचार यांच्या हातात आहे. म्हणून गुरु करणं, कुणाला तरी मालक बनवणं हे गरजेचं आहे. तुम्ही जगाचे नाही, तुम्ही चार भिंतींचे अध्यक्ष होऊ शकता. लक्षात घ्या, तुम्ही मंदिरात बसलेल्या देवाचे अध्यक्ष कधीच नाही होऊ शकत. तुम्ही मंदिराच्या चार भिंतींचे अध्यक्ष होऊ शकता, पण तुम्ही डोकं मात्र फोडणारे त्या देवाच्या भगवंताच्या चरणाशीच की देवा तुझ्याशिवाय आम्हाला कुणीच नाही. ही परिस्थिती, या अशा परिस्थितीमध्ये श्रीमद देवी भागवताचं श्रवण करावं असं सूतजी शौनकादिक ऋषींना सांगतात.